दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी येवला मुक्तिभूमी धर्मांतर घोषणा दिनाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मंत्री छगन भुजबळ यांनी येवला मुक्तिभूमी येथे भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन केले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते उपस्थित होते. नाशिकमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीस रोजी येवला येथे धर्मांतराची घोषणा केली होती. त्यामुळे या जागेला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. धर्मांतराच्या ऐतिहासिक घोषणेनंतर तब्बल एकवीस वर्षांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतर घोषणेची प्रतिज्ञापूर्ती केली होती. त्यामुळे नागपूर हा धर्मांतराचा कळस तर येवला मुक्तिभूमी धर्मांतराचा पाया आहे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. यावेळी बार्कीचे महासंचालक सुनील वारे, प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मायावती पगारे, माजी पंचायत समिती सभापती प्रकाश वाघ, भगीनाथ पगारे, संजय पगारे, दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, सुभाष गांगुर्डे, मकरंद सोनवणे, समाधान पगारे, सौरभ जगताप यांच्यासह पदाधिकारी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुक्तिभूमी वर्धापन दिनाच्या निमित्ताने भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन मंत्री छगन भुजबळ यांनी केले.
हे सगळं आम्ही जे आहे हा स्तूप बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कार्यकर्ते जे आहेत तुझे जे कर्मचारी त्यांना राहण्यासाठी पंधरा कोटीमध्ये हे सगळं तयार झाल्यानंतर दुसऱ्या पंधरा कोटीमध्ये विपश्यना भवन जे समोर आपल्याला दिसत आहे अँपी थिएटर, त्या ठिकाणी ऑडिओ व्हिज्युअल हे सगळं पाली भाषेचा सगळा अभ्यास करता येईल, इतर भाषांचा अभ्यास करता येईल, गौतम बुद्धाचं ज्ञान प्रसारित करता येईल, अशा प्रकारचे जे आहे व्यवस्था या इथं आपण केलेली आहे. खरं म्हणजे तीन भूमी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रसिद्ध आहे, त्यातली पहिली भूमी ही आहे ती पहिली भूमी मुक्ती भूमी. दुसरी भूमी जी आहे जिथे दीक्षा घेतली बाबासाहेबांनी आणि तरुण लोकांना दिली ती दीक्षाभूमी. आणि तिसरी भूमी ही महापरिनिर्वाण झाल्यानंतर बाबासाहेबांची चैत्यभूमी. असं क्वचित तिथे कोणीतरी येत होतं, क्वचित कोणाला माहिती सुद्धा नव्हतं. मला आनंद आहे की आज हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेल्या शक्तीतून आम्ही हे सगळं स्तूप म्हणा, मोठा पुतळा म्हणा, विपश्यना केंद्र हे सगळं निर्माण केलं.
आनंद आहे की आज लाखो लोक इथे यायला लागले, बाबासाहेब आंबेडकरांच्या इतिहासाचं स्मरण करायला लागले. मला आनंद आहे की जिथे दोन चार दहा पंधरा शंभर लोक सुद्धा येत नव्हते, तिथे आता दोन दोन तीन तीन लाख लोक संध्याकाळपर्यंत येतात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनाबरोबरच भगवान गौतम बुद्धांचं सुद्धा दर्शन घेतात.
तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली, मी हिंदू धर्मात जन्माला आलो हे माझ्या हातात नाही, पण मी हिंदू धर्मात मरणार नाही. या ठिकाणी बाबासाहेबांनी एकवीस वर्षानंतर नागपूर मुक्कामी दीक्षा घेऊन संपूर्ण सात कोटी जनसमुदायाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. म्हणून या घोषणाभूमीवर चार ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर श्रामणेर संघाचं नियोजन होतं आणि अनेक धर्माचे लोक या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन धर्माचं बाबासाहेबांनी जी घोषणा केली त्या घोषणेचं या ठिकाणी नियोजन होतं.
वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.